नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये CTET 2026 ही जी परीक्षा होणार आहे त्यासाठी आपण पेपर 1 आणि पेपर 2 साठी महत्त्वाचा असणार मराठी व्याकरणाचे काही प्रश्न पाहणार आहोत. हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले होते आणि यामध्ये काही नवीन प्रश्न आपण सेम पॅटर्नमध्ये ॲडसुद्धा केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी एक वाक्प्रचार दिलेला आहे, पोटात कावळे ओरडणे. तर या वाक्प्रचाराच्या अर्थाचा पर्याय आपल्याला सांगायचा आहे. आणि मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सुद्धा देत राहू शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न, उत्तर आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला खूप इझी करून दिलेलं आहे. पोटात कावळे ओरडणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय होतो, तर याचा अर्थ होतो ऑप्शन क्रमांक 3, तर भुकेने व्याकुळ होणे, म्हणजे खूप भूक लागणे. यामध्ये पहा स्पष्टीकरणामध्ये वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ पहा. पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय, तर भुकेने व्याकुळ होणे. पोटाशी धरणे म्हणजे काय, तर मायेने जवळ घेणे. आणि पोटात पीळ पडणे म्हणजे काय, तर खायला न मिळणे. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीचे आपण 200 वाक्प्रचार घेतलेले आहेत, तर त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संकटाचे निवारण करणारा या समूहदर्शक शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द येईल? मित्रांनो, हा देखील प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला विचारण्यात आला होता पहा महा TET साठी, आणि दुसरा प्रश्न जो विचारण्यात आला तो आला होता पहा CTET साठी. तर संकटाचे निवारण करणारा कोण असतो किंवा त्याला समूहदर्शक एक शब्द आहे तर तो आपल्याला सांगायचा आहे. संकटाचे निवारण करणारा आपण त्याला म्हणतो काय, विघ्नहर्ता. विघ्न म्हणजे काय, तर संकट, आणि हर्ता म्हणजे काय, तर दूर करणारा. संकट दूर करणारा किंवा संकटाचं निवारण करणारा तो असतो विघ्नहर्ता. यामध्ये आपण काही समूहदर्शक शब्द पाहूया. विघ्नहर्ता म्हणजे काय, संकटाचे निवारण करणारा. कर्तव्य दक्ष म्हणजे काय, तर आपले कर्तव्य पार पाडण्यासाठी तत्पर किंवा दक्ष असणारा. मदतनीस म्हणजे काय, तर एखादे कार्य करताना मदत करणारी व्यक्ती, त्याला आपण काय म्हणतो, हेल्पर किंवा एखाद्या गोष्टीमध्ये मदत करणारी व्यक्ती मदतनीस. आणि विनाशक म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा किंवा वस्तूचा नाश करणारा तो असतो विनाशक. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला डॅश वाक्य असं म्हणतात. आपल्याला सरळ सरळ एक व्याख्या विचारलेली आहे. पहा, व्याख्या कशाची आहे, ज्या वाक्यामध्ये फक्त आणि फक्त विधान केलेलं असतं त्याला काय म्हणतात. आपल्याला सोपं जाईल सांगण्यासाठी, तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, तर विधानार्थी वाक्य म्हणतात. विधानार्थी वाक्याची व्याख्या परत एक वेळा पहा. ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असतं त्याला म्हटलं जातं विधानार्थी वाक्य. आणि याच्यावर जे काही स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण देखील पाहूया.
तर यामध्ये पहा, सर्वात पहिलं आहे आज्ञार्थी वाक्य. तर आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, तर वाक्याच्या क्रियापदावरून आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, आज्ञा किंवा उपदेश या गोष्टींचा बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य असं म्हणतात. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर पहा, देवा मला परीक्षेत चांगले मार्क्स मिळू दे, हे जे आहे ही एक आज्ञा झाली. यानंतरचं आहे पहा विधानार्थी वाक्य. तर या वाक्य प्रकारात केवळ विधान केलेले असते, म्हणजेच सांगणाऱ्याला फक्त काहीतरी सांगायचं असतं, दुसरा कसल्याही प्रकारचा त्याचा हेतू नसतो, म्हणजे ते असतं विधानार्थी वाक्य. यामध्ये उदाहरण पाहायचं झालं तर एक होता राजा किंवा एक राजा होता. यामध्ये लक्षात ठेवा, फक्त काय केलंय, विधान केलेलं आहे, त्यातून दुसरा कसल्याही प्रकारचा अर्थ निघत नाही, म्हणजेच हे आहे विधानार्थी वाक्य. तिसरा क्रमांक आहे पहा प्रश्नार्थी वाक्य. तर या वाक्याच्या प्रकारामध्ये विचारणा केलेली असते आणि प्रश्नार्थक चिन्हाचा वापर सुद्धा केलेला असतो. उदाहरण पहा, तुझे नाव काय आहे, शेवटी प्रश्नार्थक चिन्हाचा वापर केलेला आहे, म्हणजेच हे प्रश्नार्थी चिन्ह आहे. आणि तुझे नाव काय आहे यामध्ये एक विचारपूस करून दिसले, यामध्ये एक विचारपूस केलेली आहे. यानंतर आहे उद्गारार्थी वाक्य. मनातील एखादी उत्कट भावना प्रकट करणारे वाक्य म्हणजे उद्गारार्थी वाक्य. यामध्ये उदाहरण पहा, छे काय तुझे हे अक्षर, यामध्ये जे उद्गारवाचक आहे या चिन्हाचा वापर केला जातो आणि मनातील एखादी भावना दाखवण्यासाठी उद्गारार्थी वाक्य वापरलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील, या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील, तुम्ही मोरवाडीला निघालात, लोक तुम्हाला चोरवाडीला पोहोचवतील, या वाक्याचा प्रकार कोणता आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर हे केवल वाक्य असणार आहे. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं जे स्पष्टीकरण आहे ते देखील पहा. तर केवल वाक्य म्हणजे काय, लक्षात ठेवा, या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असते, म्हणून याला शुद्ध वाक्य किंवा केवल वाक्य असं म्हटलं जातं. दुसरा जे पॉईंट होता आपला तो आहे मिश्र वाक्य. मिश्र वाक्य म्हणजे काय, तर एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात, म्हणून त्याला मिश्र वाक्य म्हणतात. आणि तिसरा घटक आहे आपला संयुक्त वाक्य. तर दोन किंवा दोनपेक्षा जास्त केवल वाक्य प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जेव्हा जोडलेली असतात तेव्हा त्याला संयुक्त वाक्य असं म्हणतात. लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे जे प्रश्न आपण घेतलेले आहेत त्याचं स्पष्टीकरण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण स्पष्टीकरणामध्ये येणाऱ्या दुसऱ्या 1 ते 2 प्रश्नाचं आपल्याला सोल्युशन मिळून जातं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात, हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? यामध्ये 3 नाव दिले आहेत, मनीष, मोहन आणि मोहसिन हे एकाच वर्गामध्ये शिकतात, तर हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर हे केवल वाक्य असणार आहे. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 2. तर ते कसं आहे पहा, ज्या वाक्यामध्ये एकच मुख्य क्रिया असते ते केवल वाक्य असतं आणि केवल वाक्यामध्ये एकच उद्देश म्हणजे कर्ता असतो आणि एकच विधेय म्हणजे काय तर कर्म असतं, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे आणि वाक्य पहा, मुसळधार पाऊस पडला म्हणून दरड कोसळली या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता, एक वेळा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. मुसळधार पाऊस पडला की दरड कोसळली या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर हे संयुक्त वाक्य असणार आहे. यामध्ये थोडेसे पॉइंट्स पाहूया आपण. पहा, संयुक्त वाक्य काय आहे, पाठीमागच्याच प्रश्नामध्ये घेतलं आहे. दोन किंवा अधिक वाक्य प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात तेव्हा असतं संयुक्त वाक्य. मिश्र वाक्य काय असतं, एक प्रधान वाक्य व एक किंवा अधिक गौण वाक्य गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात तेव्हा ते मिश्र वाक्य होतं. केवल वाक्य कधी होतं, केवल वाक्यामध्ये एकच विधान केलेलं असतं तेव्हा केवल वाक्य होतं. आणि प्रधान वाक्य कधी होतं, तर हा जो आहे हा वाक्याचा प्रकार नाही, तर संयुक्त व मिश्र वाक्यामध्ये प्रधान वाक्य दिसून येतं. यानंतरचा प्रश्न आहे, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात. या ठिकाणी आपण परत एक वेळा व्याख्या घेतलेली आहे आणि मित्रांनो मराठीच्या व्याख्या सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतात. शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला काय म्हणतात, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर त्याला वाक्प्रचार म्हणतात. लक्षात ठेवा, वाक्प्रचाराची व्याख्या काय आहे, वाक्प्रचार कशाला म्हणतात. या ठिकाणी सामासिक शब्द आहे, म्हणी आहेत आणि जोड शब्द आहेत. तर पाहूया स्पष्टीकरणामध्ये सामासिक शब्द. सामासिक शब्द म्हणजे काय आहे, तर दोन शब्दांच्या एकत्रीकरणाने जो एक नवीन जोड शब्द तयार होतो त्याला सामासिक शब्द असं म्हणतात. यामध्ये अजून एक घटक आहे पहा, जोड शब्द. तर जोड शब्द म्हणजे काय, दोन शब्द जोडले असताना बनतो व शब्दांमध्ये दोन वर्ण एकत्रित मिसळून बनतो तो असतो जोड शब्द. आणि तिसरा आहे आपलं वाक्प्रचार. तर वाक्प्रचाराची व्याख्या शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ झालेल्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असं म्हणतात. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या कर्मधारय समासात पहिले पद संख्यावाचक विशेषण असून समुदायाचा अर्थ सूचित होतो त्यास डॅश असे म्हणतात किंवा डॅश समास म्हणतात. हा समास कोणता आहे, समासाची व्याख्या आहे, लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर हा द्विगु समास असणार आहे. म्हणजे ही जी व्याख्या आहे मित्रांनो ही महत्त्वाची व्याख्या आहे, द्विगु समासाची व्याख्या आहे. ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व या सामासिक शब्दातून एक समूह सुचवला जातो त्याला द्विगु समास असं म्हटलं जातं. यामध्ये स्पष्टीकरणामध्ये आपण फक्त व्याख्या घेतलेली आहे आणि त्याचं उदाहरण पहा काय आहे, सप्ताह. सप्ताह म्हणजे काय, तर यामधून एक संख्या विशेषण आपल्याला पाहायला मिळतं. सप्ताह म्हणजे काय, तर 7, म्हणजे हे झालं संख्या विशेषण. 7 दिवसांचा समूह म्हणजेच तो असतो द्विगु समास. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, वळणदार मोहक अक्षर सूचित करण्यासाठी कोणता शब्द योग्य आहे? गुबगुबीत, घोंगडे, गुळगुळीत आणि घोटीव यापैकी असा कोणता एक शब्द असेल जो वळणदार मोहक अक्षर दाखवण्यासाठी वापरला जाऊ शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4, तर घोटीव हा शब्द जो आहे हा वळणदार मोहक अक्षर दाखवण्यासाठी वापरला जाऊ शकतो. या ठिकाणी घोंगडे हा जो दिलेला आहे तर घोंगडे म्हणजे घोंगडी आणि कांबळे हे शब्द सूचित करण्यासाठी वापरला जाऊ शकतो. गुबगुबीत म्हणजे काय, एखादा ससा असतो पहा, थोडासा जाड ससा, त्याला आपण गुबगुबीत म्हणतो. आणि एखादा पदार्थ असेल, समजा मध आहे, मध वगैरे आहे, हे गुळगुळीत पदार्थ असतात. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चालत्या गाड्याला खीळ घालणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. परत एक वेळा आपल्याला वाक्प्रचार दिलेला आहे, चालत्या गाड्याला खीळ घालणे याचा अर्थ काय होतो? तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर चांगल्या चाललेल्या गोष्टीला विघ्न आणणे म्हणजे त्याला मध्येच बंद करणं, विघ्न आणणं किंवा त्यामध्ये संकट आणणं, त्याला म्हणतात चालत्या गाड्याला खीळ घालणे. यावरती लक्षात ठेवा, महत्त्वाचा मित्रांनो हा देखील प्रश्न आहे, आपल्याला 3 वेळा विचारण्यात आला होता. चालत्या गाड्याला खीळ घालणे म्हणजे काय, तर चाललेलं चांगलं एखादं काम असेल तर त्या कामामध्ये कोणती तरी समस्या निर्माण करून ते काम बंद करण्याचा प्रयत्न करणं, त्याला म्हणतात चालत्या गाड्याला खीळ घालणे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य आहे, अर्जुन नेहमीच मदत करण्यास तयार असे, या वाक्यातील अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर हे क्रियाविशेषण अव्यय असणार आहे. ते काय येतं, क्रियाविशेषण अव्यय काय असतं हे आपण स्पष्टीकरणामध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये पहा, सर्वात पहिल्यांदा पाहूया उभयान्वयी अव्यय काय आहे. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. यानंतरचा आहे पहा केवल प्रयोगी अव्यय. तर मनातील भावना व्यक्त करण्यासाठी जे शब्द वापरले जाते त्याला म्हटलं जातं केवल प्रयोगी अव्यय. तिसरा क्रमांक आहे शब्दयोगी अव्यय. नाम किंवा सर्वनाम यांना जोडून येणाऱ्या अविकारी शब्दाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. आणि चौथा घटक जो आहे आपला क्रियाविशेषण. तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय आहे, क्रिया केव्हा, कोठे, कशी आणि किती प्रमाणात घडली हे दाखविणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि या प्रश्नामध्ये काय झालेलं आहे, नेहमीच मदत करण्यास तयार असे म्हणजे या ठिकाणी क्रिया दाखवलेली आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? मित्रांनो, आपल्याला लेखक म्हणजे मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे यावरती प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण एक व्हिडिओसुद्धा घेतलेला आहे, त्यामध्ये 30 महत्त्वाची लेखक आणि त्यांची टोपण नाव आपण घेतली आहेत. त्यातीलच हा प्रश्न आहे की केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणारे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे प्र के अत्रे म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये पहा आपण लेखक आणि त्यांची टोपण नावं देखील पाहणार आहोत.
प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार म्हणतात. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत म्हणतात. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हणतात. विष्णू वामन शिरवाडकर त्यांना विवा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज म्हणतात. आत्माराम रावजी देशपांडे त्यांना अनिल म्हणतात. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. बालकवीवरती सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आपल्याला विचारले गेले होते. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन म्हणतात आणि नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी हे टोपण नाव आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचे 30 देखील आपल्याला पाहिजे असतील तर त्यांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, ओळखलत का सर मला ही प्रसिद्ध कविता कणा ही कोणत्या कवीची आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला एका कवितेचं नाव दिलेलं आहे पहा कणा, आणि त्यामधील एक ही आहे पहा ओळखलत का सर मला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर कुसुमाग्रज यांची ही कविता आहे. लक्षात ठेवा, कुसुमाग्रज म्हणजेच काय तर विष्णू वामन शिरवाडकर त्यांनाच कुसुमाग्रज या नावानं ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हरिहर, स्त्रीपुरुष, कृष्णार्जुन ही कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला समासावरती सुद्धा मित्रांनो एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. आपण जेवढे काही मराठी व्याकरणामध्ये डीपमध्ये व्हिडिओ घेतलेले आहेत तर त्या सर्वांच्या लिंक्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर हरिहर, स्त्रीपुरुष आणि कृष्णार्जुन हे कोणत्या समासाची उदाहरणं आहेत? तर हे येतात पहा द्वंद्व समासाची उदाहरणं. द्वंद्व समास म्हणजे काय हे पहा, ज्या समासातील दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असतात त्यांना द्वंद्व समास असं म्हणतात. यामध्ये हरी, हरी आणि हर हे दोन्ही पदं महत्त्वाचे आहेत, स्त्री पुरुष हे दोन्हीही पदं महत्त्वाचे आहेत आणि कृष्णा आणि अर्जुन हे देखील दोन्हीही पदं महत्त्वाचे आहेत. म्हणजे हे जे समास आहे हा द्वंद्व समास असणार आहे. यामध्ये हरिहर म्हणजे काय? हरी आणि हर. स्त्री पुरुष म्हणजे काय? स्त्री आणि पुरुष. आणि कृष्णार्जुन म्हणजे कृष्णा आणि अर्जुन, म्हणजे प्रत्येक शब्दातील दोन्हीही पदं हे महत्त्वाचे आहेत, म्हणजेच हा द्वंद्व समास असेल. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जहाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. महत्त्वाचे प्रश्न आहेत पहा, सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा आपलं स्टेट गव्हर्नमेंट असो, कोणत्याही पॅटर्नने जरी आपल्याला परीक्षा घेतली तर त्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे 100% विचारले जातात. त्यामधीलच हा एक शब्द आहे, जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आणि जहालचा विरुद्धार्थी शब्द होतो पहा ऑप्शन क्रमांक 4, तर मवाळ हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. यामध्ये उग्र या शब्दाला अजून एक विरुद्धार्थी शब्द आहे पहा सौम्य. दुसरा जो आहे पहा तिखट, तिखटला काय असतं? तीक्ष्ण किंवा झोंबणारा. आणि जहालला काय आहे पहा मवाळ. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ज्या सामासिक शब्दात दोन्ही पदे महत्त्वाची नसून त्यातून तिसऱ्याच पदाचा बोध होतो असा समास कोणता आहे? परत एक वेळा आपल्याला समासाची व्याख्या विचारलेली आहे, कोणता समास आहे हे लक्षात ठेवा. सर्वात पहिल्यांदा लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की समास म्हणजे काय, तर पहा समास म्हणजे संस्कृत धातूपासून शब्द तयार झाला असून त्याचा अर्थ होतो एकत्र करणे असा.
तर त्याला म्हटलं जातं समास. मग या ठिकाणी आपल्याला काय विचारलं की ज्या सामासिक शब्दात दोन्हीही पदे महत्त्वाची नसून त्यातून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तो समास कोणता असतो? तर तो असतो पहा ऑप्शन क्रमांक 2, तर तो बहुव्रीही समास असतो. यामध्ये लक्षात ठेवा, यामध्ये जो पहिला समास दिलेला आहे अव्ययीभाव समास, याची व्याख्या लक्षात ठेवा. पहिलं पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं, द्वंद्व समासामध्ये दोन्हीही पदे महत्त्वाची असतात आणि बहुव्रीही समासामध्ये दोन्हीही पदं महत्त्वाची नसून त्यातून तिसऱ्याच पदाचा अर्थ तयार होतो किंवा बोध तयार होतो, तो असतो बहुव्रीही समास. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माझ्या बापाची पेंड हा कथासंग्रह खालीलपैकी कोणत्या लेखकाचा आहे? कथासंग्रह दिलेला आहे, माझ्या बापाची पेंड हा कोणाचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, तर द मा मिरासदार यांचा कथासंग्रह आहे पहा माझ्या बापाची पेंड. यामध्ये कथासंग्रह आणि त्यांचे लेखक आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये पहा द मा मिरासकर यांचे अजून कोणते कोणते आहेत कथासंग्रह? गुदगुल्या, माझ्या बापाची पेंड, गंमत गोष्ट आणि माकडमेवा. यामध्ये अण्णाभाऊ साठे जे आहेत तर त्यांचे सुद्धा पहा फरारी, रानवेल, भानामती आणि जिवंत काडतूस. यानंतर तिसरा क्रमांक आहे कमल देसाई यांचा, तर लक्षात ठेवा काळा सूर्य, रंग, महादेववाडी आणि तिळाबंद. आणि व्यंकटेश माडगुळकर यांच्या माणदेशी माणसे, गावाकडच्या गोष्टी, हस्ताचा पाऊस आणि काळी आई हे जे आहेत हे त्यांचे कविता संग्रह आहेत किंवा कथा संग्रह आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महानायक संभाजी आणि पानिपत या कादंबऱ्याचे लेखन खालीलपैकी कोणी केलेले आहे? मित्रांनो, जेवढ्या काही मराठीतील इम्पॉर्टंट असणाऱ्या कादंबरी आहेत आणि ते लेखन कोणी केलेलं आहे यावर सुद्धा आपण खूप प्रश्न घेतलेले आहेत आणि त्यावरती डीपमध्ये व्हिडिओ सुद्धा आपण घेतलेले आहेत. त्यातील लक्षात ठेवायचं महानायक आणि पानिपत याच्यावरती आपल्याला प्रश्न हे खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. आणि ही राहिली संभाजी, तर लक्षात ठेवा ही दोन जे दिलेले आहेत त्याच व्यक्तीनं ही तिसरी देखील कादंबरी लिहिलेली आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे पहा, विश्वास पाटील हे आपलं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक 2. तर यामध्ये पहा विश्वास पाटील यांची पानिपत ही कादंबरी पानिपतची तिसरी लढाईवरती आधारित आहे. महानायक आणि संभाजी या देखील कादंबऱ्या त्यांच्याच आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला सांगायचा आहे. एखादा प्रश्न विचारला की लगेच त्याचं पटकन उत्तर देणारा त्याला म्हटलं आपण हजर जबाबी, किंवा त्या तशी जी प्रवृत्ती असते त्या प्रवृत्तीला म्हटलं जातं हजर जबाबीपणा. खूप बोलणारा कोण असतो तर त्याला वाचाळ म्हणतात. दुसऱ्याच्या तोंड टाळणारा काय असतो, दुसऱ्यावर तोंडाळ म्हणतात. आणि भाषेवर प्रभुत्व असणारा त्याला शब्दप्रभू म्हणतात. आणि कोणत्याही प्रश्नाचं उत्तर पटकन देणारा तो असतो हजर जबाबी. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील कर्म आपल्याला ओळखायचा आहे. रुपयांच्या नोटांच्या पुडक्याला बांधलेला रबर बँड शंकररावांनी काढून घेतला, यातील आपल्याला कर्म विचारलेला आहे. कर्म मित्रांनो महत्त्वाचं असतं, कर्म आपल्याला खूप वेळा परीक्षेमध्ये विचारलं जातं आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर रबर बँड हा जो शब्द आहे हा कर्म असणार आहे. यामध्ये पहा, वाक्यातील कर्म ओळखण्यासाठी आधी वाक्यातील क्रियापद शोधावं लागतं आणि क्रियापद काय आहे लक्षात ठेवा, क्रियापद काय आहे, काढून घेतला हे त्याचं क्रियापद आहे. मग काय काढून घेतलेलं आहे, तर काढलेलं काय आहे, रबर बँड, म्हणजेच क्रियापद झालं काढून घेतला आणि रबर बँड जे आहे हे कर्म झालं. क्रियापदाने दर्शवलेली क्रिया कोणावर घडली आहे यावरून कर्म आपल्याला कळतं आणि क्रियापदाच्या मूळ धातूला लेला, लेली, लेले हे प्रत्यय लावून केले असता त्याचं उत्तर हे जे आहे हे कर्म असतं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला CTET साठी खूप इम्पॉर्टंट ठरणारे आहेत. आपल्याला जर अजून असेच प्रश्न पाहायचे असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. आणि प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.